नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. प्रशिक्षणार्थी मित्रांनो, आज शिक्षक संघटनेच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या काय होत्या, तसेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेच्या वतीने या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दर्शवण्यात आलेला आहे. या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दर्शवण्यामागचं नेमकं कारण काय, तसेच राज्यातील युवा प्रशिक्षणार्थ्यांनी या आंदोलनातून काय बोध घ्यावा हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यामध्ये जाणून घेऊया. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर आज राज्यभरामध्ये महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटनेच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या तर दोन हजार तेरा पूर्वीच्या शिक्षकांना टी ई टी देणे अनिवार्य नसावी. दुसरी प्रमुख मागणी पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द करण्यात यावा आणि तिसरी प्रमुख मागणी म्हणजे शिक्षण सेवक योजना बंद करण्यात यावी आणि नियमित वेतन श्रेणी लागू करण्यात यावी. ह्या प्रमुख मागण्याकरिता आज राज्यामध्ये शिक्षकांचं आंदोलन पार पडलं. शिक्षण संचालनालयाच्या वतीने काल संध्याकाळी पत्र निर्गमित करण्यात आलं होतं. जर आज रोजी राज्यामध्ये शिक्षकांच्या वतीने आंदोलन करण्यात आलं तर तुमचं एक दिवसाचं पगार कपात करण्यात येईल असं या पत्रामध्ये सांगण्यात आलं होतं. परंतु या पत्राला जुगारून आज राज्यामध्ये ठिकठिकाणी या शिक्षक संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. आता या आंदोलनाला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देखील देण्यात आलं आहे. यामागील कारण काय आहे तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत राज्यभरामध्ये शिक्षण खात्यामध्ये देखील युवा प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने कार्य प्रशिक्षण घेतलेलं आहे. त्यामुळे या संघटनेच्या वतीने देखील शिक्षक संघटनेच्या या आजच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आहे. आता यातून युवा प्रशिक्षणार्थ्यांनी नेमका काय बोध घ्यावा, तर युवा प्रशिक्षणार्थी मित्रांनो, आज या शिक्षक संघटनेच्या वतीने जे आंदोलन करण्यात आलेलं आहे या आंदोलनामध्ये शिक्षक वृंदांची एकजूटपणा आपल्याला पाहावयास भेटली. अशीच एकजूटपणा आपण नागपूर येथील हिवाळी अधिवेशन दरम्यान होणाऱ्या आंदोलनामध्ये दर्शवावी. जर तुम्ही एकीचे बळ दर्शवले तर निश्चितच सरकार युवा प्रशिक्षणार्थ्यांची दखल घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे एकीचे बळ हे किती महत्त्वाचं आहे हे आजच्या या आंदोलनावरून आपल्याला समजते. धन्यवाद.